मग संध्याकाळी जर का भूक लागलीच अ, जेवणाच्या आधी म- मध्येच कधीतरी अशी चार पाच वाजता, तर काय खाणं आयडियल आहे? म्हणजे फ्रूट खाणं आयडियल आहे का? आपल्याकडे मला आठवतंय आमच्या लहानपणी, म्हणजे तुमच्या पण तसंच असेल की घरी चिवडा, लाडू, खोबऱ्याच्या वड्या वगैरे करून ठेवलेल्या असायच्या. ऑफकोर्स तेव्हा बाकीचे पदार्थ आपल्याला माहितीच नव्हते, त्यामुळे तेच खाल्लं जायचं भूक लागल्यावरती.
हां.
तर तशा टाईपचं घरगुती बनवलेले हे पदार्थ खाणं योग्य आहे का फ्रूट खाणं योग्य आहे, म्हणजे संध्याकाळी भूक लागलीच तर?
हां, तर ह्याच्यामध्ये ना वयाचा भाग आहे, की वाढत्या वयातली मुलं असतील तर त्यांनी हे घरी बनवलेले पदार्थ पण खूप शिळे नाहीयेत असे पदार्थ खायला हरकत नाहीये.
हां. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये लाडू आहे, पौष्टिक लाडू असतील, लाडूचे वेगवेगळे प्रकार असतील, चिवडे असतील, खाकरे असतील.
हं. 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 हं.
पण जेव्हा अ, वजन वाढतंय किंवा आता मला वजनावरही लक्ष ठेवायचंय, आत्ता माझं चांगलं आहे पण त्याच्यावर लक्ष ठेवायचंय, तर मग त्यावेळेला ज्याच्यामधनं कॅलरी कमी मिळतील असे पदार्थ आणि ज्याच्यातनं न्यूट्रिशन जास्त मिळेल असं दोन्हींचा विचार करून सांगड घालून ते पदार्थ घ्यावे लागतात.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये बेस्ट म्हणजे सूर्यास्ताच्या आधीची वेळ जर असेल तर तेव्हा नक्कीच फ्रुट्स आहेत, सॅलड्स आहेत, यांचा वापर तुम्ही करू शकता.
हं. हं. हं.
आणि एकदा जर सूर्यास्त झालेला असेल आणि भूक लागत असेल तर चक्क जेवूनच घेतलं पाहिजे रात्री.
जेवण. ओके.
येस.
सूर्यास्तापूर्वी भूक लागली तर फ्रूट आणि सॅलड खाण्याचं सुचवलं. अ, पण असं आजकाल बरेच वेळेला आपल्याला दिसतं की लोक जास्त सॅलड खातात, कारण की त्याच्यामुळे कमी भूक लागून बाकी पदार्थ कमी जाऊन ऑफकोर्स जाडी वाढत नाही, त्याच्यामुळे वजन वाढत नाही. तर रोज फ्रूट आणि सॅलड खाणं हे महत्वाचं आहे का? म्हणजे क- सगळ्यांनी फ्रूट आणि सॅलड खाल्लंच पाहिजे का? आणि त्याची क्वांटिटी निरोगी माणसासाठी आयडियल क्वांटिटी काय असली पाहिजे? म्हणजे मगाशी आपण बघितलं की कोशिंबीर हा डावीकडे येणारा पदार्थ आहे, तो कमी खाल्ला पाहिजे, म्हणजे एक्झॅक्टली किती खाल्ला पाहिजे?
तुमची हां. करेक्ट, करेक्ट. हो. कारण हे कुठलेही कच्चे पदार्थ आहेत ना, हे पचायला अतिशय जड असतात.
हां.
त्यामुळे त्यांची क्वांटिटी अतिप्रमाणात होणं हे सुद्धा पुढे पोटाचे अनेक विकार करणारं ठरतं.
हो.
त्यामुळे म्हणून ते सूर्यास्ताच्या आधी म्हटलं.
हं.
सूर्यास्ताच्या आधी तुम्ही हे कच्चे पदार्थ खाऊ शकता, कारण सूर्यास्तानंतर ही आपली पचनशक्ती कमी झालेली असते.
बरं. बरं.
त्यामुळे कुठलेही जड पदार्थ रात्रीच्या जेवणात घ्यायचे नाहीयेत.
बरोबर.
म- आणि कोशिंबीर सुद्धा आपल्याकडे जी केली जाते ना, अ, बघ त्याच्यामध्ये म्हणजे तो पदार्थ कच्चा आहे मेन, पण त्याची पचनशक्ती वाढावी शरीरामध्ये म्हणून त्याच्यामध्ये आपण अ, लसूण म्हणा, कांदा म्हणा, नंतर आलं काही वेळेला घातलं जातं किंवा मोहरीची, मेथ्यांची फोडणी, की ज्याच्यामुळे त्याची स्वतःची अ, पचन होण्याची क्षमता वाढलेली असते.
हं. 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 होय. बरं.
म्हणून, कारण ते कच्चे पदार्थ जड आहेत पचायला.
हं.
आणि एखादी काही अ, तुमच्या शरीरात बदल होताना दिसत असतील किंवा फॅट्स खूप वाढतायत, तर मग तुम्हाला कॅलरी कमी करायला पाहिजेत.
हं.
मग कार्बोहायड्रेटमधून जास्त कॅलरीज जातात म्हणून ते टाळायचंय, म्हणून मग तुम्ही तेव्हा त्याची जागा सॅलडनी वगैरे अ, भरून घेऊ शकता.
हं. बरं.
पण त्यालाही प्रमाण आहे आणि त्याच्याने फक्त कंट्रोल होत नसेल तर नक्की काहीतरी वेगळा विचार व्हायला पाहिजे. हे बघून योग्य मार्गदर्शन तेव्हा घेणं आवश्यक आहे.
हं.